तर खूप दिवसानंतर सोलो कुकिंगचा भन्नाट प्लॅन आहे. चूल पण परफेक्ट बनवली आहे वाऱ्याच्या दिशेला, म्हणजे वारं इकडून आहे ना, सो हवा पण लागेल चुलीला आणि धूर येणार नाही. दुसरी गोष्ट, हा बघा कसला माल रेडी झाला आहे सुसाटमध्ये, चिकन लेग पीस. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 11 वाजलेत आणि आपण चाललोय जंगलात. तर खूप दिवसानंतर सोलो कुकिंगचा भन्नाट प्लॅन आहे. तर इकडे व्हाळ आहे आपला, खालचा नदी आहे ही, तर वरती चाललोय. तर साईडने रस्ता आहे मस्तपैकी, तर गाडीवरपर्यंत जाते तिकडे. तर आतमध्ये आपण कुकिंगसाठी जातो ना कधी कधी, तिकडे चाललोय वरती एकदम. तर मस्त स्पॉट आहेत वरती, छान. एकटाच आहे, आपली मंडळी सध्या बिझी आहे बरीच. तर मस्तपैकी बोललो बऱ्याच दिवसानंतर सोलो कुकिंग करूया. तर चला स्पॉटकडे जाऊया तिकडे, म्हणजे चांगलं ठिकाण असेल सावलीचं असं शोधूया तिकडे आणि मस्तपैकी कुकिंग करूया, जेवूया वगैरे आणि आरामात संध्याकाळी घरी येऊ. तर गाडी मागे लावली, आता इकडून मस्तपैकी व्हाळातून चालत जाऊया पुढे. पाणी खूप आहे अजून व्हाळाला बरंच. आपण त्या दिवशी मासे पकडायला आलेलो, वाम पकडायला, वाम तर काय सापडली नव्हती. तर इकडे बघताय वरच्या स्पॉटला आलोय, एक नंबर वातावरण आहे, हवा पण आहे बरीच. व्हाळात जरी असलो ना तरी हवा आहे खूप. तर आता अशी मस्तपैकी हवा सुटते आणि ह्या सीझनला ना हिवाळ्याच्या हवा सुटतेच मस्तपैकी एकदम गार. इकडे कोंड आहे, ह्याच्यात मासे पण असतात बरेच, आपण कांडाईने वगैरे पकडतो. तर इकडे जागा आहे मस्त कुकिंगला, म्हणजे सावली आहे मेन गोष्ट. तर व्हाळात पाण्याचं काय टेन्शनच नसतं, मरणाचं पाणी असतं आणि स्वच्छ पाणी असतं, हे वाहतं एकदम. हा, तर आता 5 मिनटं बसूया जरा, आलो तर बरंच चालत आलो वरती. 5 मिनटं बसूया जरा आणि नंतर मग लगेच कुकिंगला सुरुवात करूया चूल पेटवून. आज चुलीवरचं जेवण आहे. तर हे बघा मस्त लोकेशन आहे एकदम.
ह्याच्या थोडंसं वरती गेलात ना तिकडून मग डीप जंगल आहे डायरेक्ट, मग कातळ गायब होतं, कातळ नाही भेटत जास्त. तर इकडे मस्तपैकी कातळाचा भाग आहे ना, तर सावली असली ना तर एकदम मस्तपैकी जेवण वगैरे बनवायला हे. तर हे इकडे आपलं सगळं कुकिंगचं सामान आहे आणि मस्तपैकी इकडे चूल बनवले. तर चूल पेटवूया आधी. तर चूल पेटली आहे. तर मेनू काय माहिती आहे काय तांदूळ टोपामध्ये, तर भात आणि चिकन बनवायचं आहे. आज स्पेशल चिकन असणार आहे, जसं मला आवडतं तसं. तर आपण असलो ना सर्व chicken party जेव्हा करतो ना तेव्हा एकदम छोटं छोटं चिकन बनवतो, म्हणजे पीस थोडेसे छोटे ठेवतो. तर आज ना मोठे पीस ठेवून चिकन बनवायचं आहे मस्तपैकी, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. तर आज स्पेशल चिकन असणार आहे जे मला आवडतं ते. तर लगेच तांदूळ धुवून घेतो आणि आधी भात बनवूया, त्याच्यानंतर मग चिकनची रेसिपी. थोडेसे तांदूळ आहेत, मला एवढा भात खूप होईल, त्याच्यामुळे उगाच तरी जास्त बनवूया नको, थोडासाच भात बनवूया. धुवून घेतो तांदूळ चकाचक. आज कॅमेरामॅन पण मीच आहे आणि शेफ पण मीच आहे. Okay done. तर हे पाणी, तर पाणी एकदम फ्रेश असतं व्हाळाचं, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर जेव्हा टोपामध्ये भात बनवताना तेव्हा तांदूळ असतो ना आपला, त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचं. छोटा टोप असेल तर साधारण अर्धा इंच पाऊण इंच पाणी ठेवायचं. तर हा ठेवला चुलीवरती भात, आता विस्तव करूया चांगला. तर लाकडं आता खूप भेटतात आणि ह्या वयात लाकडाचं अजिबात टेन्शन नाही, खूप लाकडं असतात वाहत आलेली पावसाळ्यात, तरी सापडतात बरी. चूल पण परफेक्ट बनवली आहे वाऱ्याच्या दिशेला, म्हणजे वारं इकडून आहे ना, सो हवा पण लागेल चुलीला आणि धूर येणार नाही, दुसरी गोष्ट. तर विस्तव सुसाट पेटला आहे, बहुतेक भात होत आलाय. आता विस्तव कमी करायला पाहिजे मला वाटतं, फक्त जरा आता तांदूळ शिजू देत थोडेसे. तर इकडे बघताय हे चिकन आहे आणि मोठे पीस आहेत, हे बघा 3 लेग पीस आहेत, क्लीन करून घेतलेत. आणि हे हड्डीवालं चिकन असतं ना ते खूप टेस्टी लागतं शिजवून, बिर्याणीमध्ये वगैरे असतात ना पीस, हे ते खूप भारी लागतात. तर हे बोनलेस आहे थोडंसं ना, ते रोस्ट करूया, एवढं काही चिकन आपल्याला लागणार नाही, त्याच्यामुळे हे 4-5 पीस आणि मस्तपैकी कलेजी काठीत घालून रोस्ट करूया नंतर. तर आधी मसाला लावून घेऊया एकत्रच.
आणि थोडा वेळ ठेवूया, म्हणजे मस्तपैकी मसाला लागेल. तर चिकनला मसाला लावूया. तर एकदम मोठे मोठे मस्तपैकी पीस आहे ते बघा, लेग पीस, दही आहे, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर पण आहे त्याच्यात. हे आपले सगळे रेग्युलरवाले मसाले, मिरची पावडर, हा आहे चिकन मसाला, हा आहे गरम मसाला, ही थोडीशी हळद आणि हे आहे मीठ. एकत्र करूया. आजचं चिकन खतरनाक होणार, खतरनाक. एकदम पातळ रस्सा पण नको बनवूया, ग्रेव्ही बनवूया, ग्रेव्हीवालं चिकन आणि भात मस्तपैकी मजा येईल खायला जंगलात. हा बघा कसला माल रेडी झालाय सुसाटमध्ये, चिकन लेग पीस, एक नंबर असा मसाला लागलाय. आता थोडा वेळ राहू देत, तोपर्यंत कांदे वगैरे कट करून घेऊया, म्हणजे तोपर्यंत मस्तपैकी मसाला मुरेल याच्यामध्ये. तर लेग पीस वगैरे आहे ना, त्यांना कट मारलेत तर मस्तपैकी आतपर्यंत मसाला जाईल. एकच नंबर. हा बघा भात मस्तपैकी रेडी झालाय, एकदम प्रॉपर. तर दोन कांदे कापूया मोठे, एक टमाटर, कोथिंबीर आणि मिरच्या दोन.
मिरच्याला फक्त उभा कट मारायचा, 2 मिरच्या घ्यायच्या साधारण. हा टमाटर, कोथिंबीर. जंगलात जेवण बनवायला ना जाम मजा येते आणि जेवायला तर त्याच्यापेक्षा मजा येते. खूप भारी वाटतं जंगलात कुकिंग करायला. म्हणजे कोण कंपनी पाहिजेच असा विषय नसतो, एकटेच आलात ना तरी पण खूप भारी वाटतं जेवण बनवायला जंगलात, एक नंबर. ही कोथिंबीर कापली, लसूण पाहिजे आपल्याला, लसूण सोलायला पाहिजे. तर इकडे कांदा कापला आहे, टमाटर आहे, ही लसूण आहे, खडा मसाला आहे, कोथिंबीर आणि 2 मिरच्या आहेत. ही इकडे कांदा टोमॅटोची प्युरी आहे, घरूनच बनवून आणली आहे, कच्चा कांदा टोमॅटो आहे. आणि हे चिकन, बाकीचे आपले मसाले. तर चला मस्तपैकी चिकन बनवूया. कढई ठेवली चुलीवरती, तर सुरुवात करूया या. तर हे टाकलंय तेल कढईमध्ये, कढई ऑलरेडी गरम झाली आहे, बाकी सर्व रेडीच आहे. तेल तापू दे थोडंसं, मग बाकीचं टाकूया. तर पाण्याचा मध्ये मध्ये आवाज आहे. आणि हे बघा, हे दोन इथे खंड्या बसलेत बघा, किंगफिशर आहेत दोन, हे बघा.
तर दिसणार नाही क्लीन, लांब आहेत बरीच. तर दोन खंड्या बसलेत, छोटी साईज असते ना ते वाले आहेत. इकडे एक हेरॉन आहे, हा बघा. तर तेल तापलंय, चला आता सुरुवात करूया. हा आहे खडा मसाला, साधारण 3 वेलची, दालचिनी. तेल तापलंय सुसाडमध्ये, लसूण टाकूया. लसूण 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 थोडीशी अशी ब्राऊन होते, मग कांदा टाकूया. लगेचच होईल, तेल तापलंय सुसाडमध्ये. ओके, तर हा टाकला कांदा चिरलेला. मेन गोष्ट मिरची टाकायची राहिली, तर कांदा टाकूया. तर मिरची टाकायला पाहिजे होती मगाशी, तर ती भाजेल तेलामध्ये, त्याचा काही इश्यू नाही. तर मिरची अशी टाकलात ना की मस्त शिजते एकदम चिकनमध्ये चांगली. कांदा बऱ्यापैकी भाजला आहे, टमाटर टाकूया. टोमॅटो ऑलमोस्ट गायब झाला आहे, ही टाकूया प्युरी, कारण भाजलेली नाही आहे, कच्ची आहे. थोडेसे मसाले ॲड करूया. चिकनमध्ये मसाले टाकलेत आपण, त्याच्यामुळे जास्त नको टाकूया. मिरची पावडर, हा चिकन मसाला आहे आणि हा आहे गरम मसाला. थोडीशी हळद टाकूया. तर फायनली आता हे चिकन, एवढं चिकन आपल्याला खूप होईल. हे बघा इकडे ठेवलंय ना, ते रोस्ट करूया. 1 2 3 4 5 6 पीस आहेत, अजून एक टाकूया कारण एवढे पीस पण आपल्याला नको आहेत. आणि कलेजी आहे. थोडंसं पाणी ॲड करूया, एकदम थोडंसं बस. तर आता पाणी सुटेल त्याला ना, त्याच्यामध्ये शिजवूया. गॅस असताना तर पाणी टाकायची गरज पण नव्हती.
तर हे ठेवलं झाकण. हे बघा चिकन बहुतेक रेडी झालं आपलं, शिजलं पण आहे. हे बघा, ही कोथिंबीर टाकूया. तर इकडे हे बघा, हे चिकन टाकले काठीमध्ये, तर निखारे आहेत खालती, भाजेल तर आरामात भाजू देत. थोडंसं तेल लावूया, वरची बाजू मस्त की रोस्ट झाली बघा थोडी थोडी, तर होईल. तर स्लो आरामात रोस्ट होऊ देत. हे बघा काळीच मस्तपैकी रोस्ट झालं आहे. तेल लावलं ना थोडंसं वरून वरून काळं झालं आहे, पण चांगलं आहे एकदम. मसाला लावलाय ना भारीच लागते. हे बघा रोस्ट केलेलं चिकन एकच नंबर, मस्तपैकी रोस्ट झालं आतपर्यंत. हे बघा इझी येते तुटून. तर हे बघा चिकन आपलं रेडी झालंय मस्तपैकी, एकच नंबर. आता जेवायला सुरुवात करूया. इकडे भात आहे, हे चिकन, चिकन भात, हा भात. मित्रांनो जेवायला या. चिकन बघताय बघा एकदम प्रॉपर शिजलंय. हा चिकन लेग पीस होता, प्रॉपर शिजलाय, म्हणजे एकदम पण शिजून गेला नाही. हे चिकन आहे, परफेक्ट आहे. मसाले पण बरोबर आहेत, मीठ पण परफेक्ट आहे. आणि हे मोठे पीस असतात ना, हड्डीच्या बाहेर जे मांस असतं त्याला टेस्ट भारी असते. असं चिकन आणि भात खायला जाम मजा येते. आपण पार्टी असली ना की रश्श्यावालं चिकन बनवतो आणि छोटे पीस असतात.
तर मित्रांनो 3 वाजलेत आणि जेवण वगैरे झालं आपलं, जेवलो वगैरे मस्तपैकी. तर आता थोडासा इकडे आराम करूया. तर इकडे आलात ना तर इकडे खूप भारी एरिया आहे आणि व्हाळाला पाणी पण बरंच असतं. हे पाणी आहे ना लवकर आटत नाही. ह्या मोठ्या मोठ्या कोंड्या आहेत इकडे, त्या उन्हाळ्यात पण तशाच असतात. तर खालपासून एवढा पॅच आहे ना हा मस्तपैकी कातळाचा भाग आहे. आणि ह्याच्यापेक्षा थोडंसं वरती गेलात ना तिकडे मग कातळ वगैरे जास्त नाही दिसत, जांभे दगड वगैरे आहेत आणि व्हाळातून झाडं वगैरे पण खूप आहेत. इकडे जास्त डीप असलं ना जंगल तरी व्हाळाचा जो एरिया आहे ना तो मोकळा मोकळा आहे. सो एकदम मस्तपैकी भारी वाटतं इकडे. आणि वरती गेलात ना ते जाम भरलेलं आहे. तर आता जेवलोय तर थोडा वेळ आराम करूया आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊया. ही एक चूल आणि तिकडे एक विस्तव पेटवलेला, विस्तव विझवला आहे दोन्ही ठिकाणचा. आणि हा आपला स्पॉट पूर्ण क्लीन केला आहे. तर जिकडे पण बाहेर कुकिंग वगैरे कराल ना तर तिथे अजिबात कचरा वगैरे करू नका. तर काही पण असेल ना प्लास्टिक वगैरे ते रिटर्न घेऊन तरी जाणार, तिथे चुलीमध्ये जाळून टाका पूर्ण. आणि दुसरी गोष्ट, आता गवत वगैरे सुकलंय, जंगलं वगैरे सुकलीत तर आग लागण्याचा चान्स असतो. त्याच्यामुळे कुठे पण चूल वगैरे विस्तव वगैरे पेटवाल ना तो प्रॉपर विझवून जा, कारण छोट्याशा आपल्या चुकीमुळे ना बरंचसं नुकसान होऊन जातं. त्याच्यामुळे प्रॉपर विस्तव विझवूनच घरी जायचं. तर पूर्ण दिवस इकडेच गेला. तर आता पटापट कल्टी मारतोय. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.